यशवंत पाणी पुरवठा संस्थेला याच विरोधकांनी विरोध केला होता. त्यावेळी पाणी पुरवठा होणार नाही म्हणून काँग्रेस नेत्यांच्या डोळ्यात पाणी आले होते, असे भावनिक मत सचिन मोरे, रावसाहेब पवार यांनी व्यक्त केले. ते पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले व प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सौ शकुंतला संजय माळी व शहाजी विश्वास मोरे यांच्या प्रचार फेरी दरम्यान बोलत होते. ते पुढे म्हणाले की स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामे या पलूस शहरात झाली आहेत, परंतु विरोधक खोटा प्रचार करून लोकांची दिशाभूल करत आहेत, असा आरोप काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सचिन मोरे, रावसाहेब पवार यांनी केला. यावेळी त्यांनी विकास कामांच्या मुद्द्यावरून विरोधकांवर चांगलीच तोफ डागली. खोटं बोल पण रेटून बोल अशी अवस्था विरोधकांची असून पलूसच्या जनतेने आता हे ओळखले असून या शहरातील जनता आमच्या पाठीशी ठाम आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभागातील प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन काँग्रेस पक्षाचा अजेंडा आम्ही समजावून सांगत असून मतदान कसे करावे याचे प्रात्यक्षिकही कार्यकर्ते दाखवत आहेत. यावेळी वृषाली वैभव पुदाले, उज्ज्वला मोरे, अश्विनी अभिजित गोंदिल, विनायक मोरे, ऋषिकेश पाटील, विक्रम पाटील, दीपक पाटील, अनुराग पाटील, पवन मोरे, प्रतीक मोरे, विश्वजित गोंदिल, माणिक निकम, उदय मोरे, सुमित माळी, ओंकार माळी, अक्षय पुदाले यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
प्रभाग क्रमांक 9 मधून सचिन मोरे बोलतोय मी. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता जे विरोधक जे बोलतात काँग्रेस पक्षाबद्दल, सत्तेत असून यांनी काय केलं, तर त्याचा विषय मी सांगतो तुम्हाला. 9 वर्ष झाली इलेक्शन होऊन, त्यातले 5 वर्ष सत्ता होती. सत्तेत 5 वर्षात आमच्या सत्ताधाऱ्यांनी काम केलं. विरोधक म्हणतात की यांनी 9 वर्ष काय केलं, तर ही शिकलेली माणसं आहेत, राजकारण करतात, यांना माहीत पाहिलं की 4 वर्ष प्रशासक आहे. प्रशासक म्हटलं तर तिथं बॉडी वगैरे काय नसत्या. ती गोष्ट ह्यांच्या लक्षात येत नाही. फक्त सर्वसामान्य माणसांना चुकीचा मॅसेज देते. जसं ते आहेत तसंच आत्ता सत्ताधारी पण तसेच आहेत. 4 वर्ष झालं, ह्याचा चुकीचा मॅसेज. आणि त्याच्या 5 वर्ष सत्तेत होते ते कामाचा विकास मी तुम्हाला सांगतो. प्रभाग क्रमांक 9मध्ये एक 70 ते 80 एकर जमीन पाण्याखाली जात होती वगळीच्या पावसामुळे. त्याचं काम सुहास वसंतरावजी पुदाले साहेब, माजी गटनेते, यांच्या माध्यमातून ते वगळीचं काम झालं, पाणी आणून इथं सोडलेलं आहे. ती शेतीत पाणी जायचं बंद झालं आहे. दुसरी गोष्ट, कॅनलचे रस्ते बघा, इकडे रस्ता बघा, तो रस्ता बघा, सगळं त्यांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. आणि विरोधक खोटा प्रचार करतात आणि विरोधक असं सांगतात की रस्त्याला नुसतंच टच केलं, ही केलं आणि चुकीचं काम केले. एखाद्या नेत्यानं काम मंजूर केलं तर ते काम करून घ्यायची जनतेचं काम आहे. तुम्हाला मी आमच्या दारातला रस्ता धावतो उभा करून घेतलेला, 50 वर्ष रस्त्याला काय होणार नाही. ही जोखमदारी आपली आहे, जनतेची आहे. रस्त्याची कामं करून घ्यायची, काम मंजूर करून आणायचं नेत्याचं काम आहे. तुम्हाला मंजूर करून दिलेलं काम करून घ्यायचं कोणाच्या हातात आहे? जनतेच्या हातात आहे. तर हे सगळं चुकीचा मॅसेज येते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर ग्रामपंचायतच्या काळात जे आता व्हिडिओ चुकीचं दावले जाते चौका चौकातनी की पाणी पुरवठा ही केला ती केला, तर मी तुम्हाला सांगतो, मी त्याचा साक्षीदार आहे की सुहास वसंतरावजी पुदाले साहेब गटनेते, हे आत्ता गटनेते आहेत, ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते ते. त्यावेळेला तिने स्वतंत्र पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरावा सगळा केला होता, निधी गोळा केला होता. पण नशीब दुर्भाग्य आमचं असं होतं की आमची सत्ता गेली आणि ह्या विरोधकांनी ग्रामपंचायतचे पैसे जुन्या पाणी पुरवठ्याला वळवलं आणि ते सांगतात की आम्ही पाणी पुरवठा केला ही केला म्हणतात. त्यावेळेला तिन्ही खंडित केला, स्वतंत्र पाणी पुरवठा जो होता तो तिन्ही खंडित पाडला आणि ते पैसे गावानं गोळा केलेला जुन्या पाणी पुरवठ्याला वापर केला आणि सत्ता आल्यानंतर. एवढं चुकीचं लोकांना मॅसेज देतात ते. त्यावेळेला माझ्या नेत्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं तर सत्ता गेल्यानंतर का तर पाणी पुरवठा होणार नाही त्यांना माहिती होतं. परत सत्ता आल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून आपल्या बाळासाहेबांच्या माध्यमातून 37 कोटी रुपये आणून पाणी केलं आणि आता ते आता प्रचार करतात की आम्ही प्रयत्न केलं म्हणून. एवढं जनतेला नुसतं खोटं बोलायचं त्यांनी ठरवलेलं आहे, पण जनता तर काय खुळी राहिलेली नाही. मतदानासाठी हे काय वाटत ते बोलणार आहेत, पण तुम्हाला मी सांगतो आत्ता की सगळ्या जनतेला मी सांगतो या, तुम्ही सत्य काय आहे ते बघा आणि आपल्या हात या चिन्हापुढं बटन दाबून विकास पाहिजे असलं तर तो ह्यो प्रभाग क्रमांक 9 मधला विकास आहे. पलूसमध्ये भरपूर विकास केलेला आहे. फक्त हे म्हणतात ना शांत संयमी नको आहे, तर आपल्याला काय बिहार करायचा आहे का आपल्या पलूसचं? शांत नेतृत्व येणार लोक, मग काय गुंडगिरी करायची आहे का? कालचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, मेन बाजारपेठ बंद पाडली ती. ही वेटी जनतेला वेटी धरून हे उद्योग करतात. उद्या सत्तेत आले तर काय करणार आहेत? पलूस विकतील नाही.
मी रावसाहेब पवार, प्रभाग हो गाठलेल्या पलूस इलेक्शनसाठी आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये आहे. आमचे उमेदवार संजनीताई पुदाले, शहाजीदादा मोरे आणि शकुंतला माळी वहिनी यांच्या प्रभाग आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये आम्ही फिरत आहोत. तर सांगायचं तात्पर्य असे की आमची ज्यावेळेला 5 वर्षे सत्ता होते त्यावेळेला आम्ही 3 कोटी 88 लाख रुपयेचा निधी इथे खर्च केलेला आहे. तसंच मगाशी सांगितल्या पद्धतीनं लाखो एकर वगळीच्या पाण्यानं, माळ्याची वगळ आम्ही त्याला म्हणतो, त्या वगळीच्या पाण्यानं लाखो एकर जमीन वाया जात होती पाण्यानं, त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम आमच्या पक्षानं केलेलं आहे. आणि प्रत्येक गल्लीत प्रत्येक बोळात सगळं प्लेविंग ब्लॉक काय असेल ते आमच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून हे आपण काम केलेलं आहे. आणि विरोधक जे बोलतेत त्यांच्याकडे कुठला विजन नाही, कुठलं काम नाही, उगं खोटं बोल पण रेटून बोल ह्या पद्धतीनं विरोधकांचं काम आत्ता सध्या चालू आहे. कुठल्या एक रुपया निधीचा खर्च केलेला नाही त्यांनी. आणि ज्या वेळेला ते आता घोगाव पाणी पुरवठ्याचे बोलतायत त्यावेळेला मी I witness आहे त्यांना. त्या घोगाव ते पलूस पाईपलाईन केली आम्ही मान्य करतो, पण त्यात भ्रष्टाचार किती झाला आहे बघा ना, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे त्यात. आणि ती केली त्यामुळं, आणि ते करत असताना त्याच्या आधी एक महेंद्र आप्पाच्या इकडनं आम्ही पाणी आणलं होतं आणि पलूसच्या एक नंबर वगैरे वरच्या वस्तीला आम्ही पाणी दिलं आहे महेंद्र आप्पाच्या माध्यमातून. ही बी कुठं तर लेखाजोखा काढला पाहिजे. फक्त विरोधकाकडे कुठलं काम नाही सांगायसाठी, विरोधक खोटं बोल पण रिटून बोल ह्या पद्धतीचा आता विरोधक आहे. ह्यांच्याकडे कुठलं विजन नाही, कुठलं काम केलेलं नाही, उगं बोलायचं म्हणून बोलत असेल. फक्त आमचं कसं आहे, आम्ही बोलत नाही याचा अर्थ असा नाही. आमचे पतंगराव कदम साहेब असू देत, बाळासाहेब कदम असू देत, वैभवसाहेब पुदाले साहेब असू देत, सुहास पुदाले साहेब असू देत, ह्यांनी आम्हाला एक शिक्षण दिलेलं आहे, कुणाला बोलायचं नाही, संयमान राहायचं, कोण बोलला तर तिथं बोलायचं नाही, पुढं निघून जायचं. त्या पद्धतीनं आम्ही काम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत प्रभाग 9 मधले. आणि ह्या ह्या विजनमध्ये आम्ही तुम्हाला सांगू शकतो की बाबा आमचे कार्यकर्ता सक्षम आहेत, कुणाच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत. आणि मी निक्षूनपणे सांगतो, 21-0 झाल्याशिवाय ह्या प्रभाग पलूसमध्ये काही होत नाही. धन्यवाद.